नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. संस्थेकडून होत असलेल्या छळवणुकीविरोधात व न्याय मिळवण्यासाठी पदवीधर डीएड कला क्रीडा शिक्षक शिक्षकेतर संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषद कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषणास दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरुवात करण्यात आली. या उपोषणात अन्यायग्रस्त शिक्षक ज्ञानदेव दत्तात्रय अकोलकर व श्रीमती मीना किष्टय्या कुरापती सहभागी असून त्यांच्या न्यायासाठी संघटना कटिबद्ध असल्याचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. वडगाव गुप्ता येथील ज्ञानसरिता विद्या प्रसारक मंडळात कार्यरत असलेले शिक्षक ज्ञानदेव अकोलकर यांच्यावर गेल्या तीन वर्षांपासून संस्थेकडून छळवणूक केली जात आहे. त्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांना वंचित ठेवण्यात आलं आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडे वारंवार विनंती करून कोणताही ठोस कारवाई न झाल्याने त्यांनी अखेर सत्याग्रही मार्ग स्वीकारत आमरण उपोषण सुरू केलं आहे. तसेच संगमनेर येथील श्री दी ग सराफ विद्यालयातील अध्यापिका श्रीमती मीना किष्टय्या कुरापटी यांच्या अनुदानित वरून शंभर टक्के अनुदानित माध्यमिक स्तरावरील बदलीने झालेल्या नेमणुकीसंदर्भातही शिक्षण विभागाकडून मान्यता न दिल्यानं अन्याय झाल्याचा आरोप संघटनेकडून केला जातोय. या अन्यायग्रस्त शिक्षकांना लवकरच न्याय मिळावा अशी मागणी पदवीधर डीएड कला क्रीडा शिक्षक शिक्षकेतर संघटनेच्या वतीनं केली आहे. यावेळी आमरण उपोषण करताना ज्ञानदेव दत्तात्रय अकोलकर, श्रीमती कुरापटी मीना किष्टय्या समवेत संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य मिलिंद काळपुंड, जिल्हाध्यक्ष रंगनाथ मोरे, जिल्हा सचिव विजय विधाते, सहसचिव अरुण शेलार, श्री प्रल्हाद वाघमारे, श्रीमती सातारकर मॅडम, श्री काठे साहेब, श्री अजय श्री पतवाड व इतर अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पदवीधर डी एड कला क्रीडा शिक्षक शिक्षकेतर संघ शाखा अहमदनगर, जिल्हाध्यक्ष रंगनाथ मोरे या संघटनेकडे आलेले दोन समस्याधारक, त्यापैकी नंबर एक श्री अकोलकर ज्ञानदेव दत्तात्रय, ज्ञानसरिता विद्यालय वडगाव गुप्ता, तालुका नगर, जिल्हा Ahilyanagar. त्यानंतर श्रीमती कुरापटी मॅडम, दिग सराफ विद्यालय अहमदनगर या संगमनेर यांचा विनाअनुदानित तत्वावरून अनुदानित तत्वावर नेमणूक झालेली आहे. त्यांचा प्रस्ताव जिल्हा परिषदेला पाठवलेला आहे, परंतु जिल्हा परिषदेने त्याला मान्यता दिलेली नाही. तसेच त्या संदर्भात योग्य ती कारवाई व्हावी, न्याय मिळावा यासाठी त्या उपोषणात सहभागी झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे अकोलकर ज्ञानदेव यांचे गेल्या अडीच वर्षापासून संस्थेने मानसिक छळ केलेला आहे. त्यांना देखील योग्य प्रकारे न्याय मिळावा, या न्याय मिळण्यासाठी संघटनेचा त्यांना पाठिंबा आहे.
न्याय मिळेपर्यंत ते आमरण उपोषण करणार आहे.
मी श्री अकोलकर ज्ञानदेव दत्तात्रय, ज्ञानसरिता विद्या प्रसारक मंडळाचे ज्ञानसरिता विद्यालय वडगाव गुप्ता या ठिकाणी कला शिक्षक म्हणून कार्यरत आहे. तर मला गेल्या संस्थेमध्ये अडीच वर्षापासून खूप छळ चालू आहे माझा. तर माझा पाच नऊ दोन हजार पासून एम उत्तर दिन उत्तीर्ण दिनांकापासूनचा प्रस्ताव पाठविणे बाकी आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव पाठविणं बाकी आहे. त्यानंतर सेवा पुस्तक मध्ये असमाधानकारक शेरा लिहिलेला आहे, तो दुरुस्त करणे आहे. त्यानंतर सेवा ज्येष्ठता यादी चोवीस मार्च दोन हजार तेवीस नुसार असणे आवश्यक आहे. त्यानंतर मला त्रास देणारे श्री सातपुते, श्री सुंबे, मुख्याध्यापक श्री कानडे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. तर मला या पाचही माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी माझे आमरण उपोषण नियमित चालू ठेवणार आहे.
मी श्रीमती मीना किष्टय्या कुरापाटील गेल्या दोन वर्षापासून मी शिक्षण विभागाकडे पाठपुरावा करत आहे. संस्थेने माझं प्रस्ताव या ठिकाणी पाठवलेलं आहे. माझं वीस टक्क्यावर जे अनुदान बदली होती ती माझ्या कनिष्ठ शिक्षिकेचं त्या ठिकाणी त्यांनी प्रस्ताव मान्य केला आणि माझं जे शिक्ष सेवा ज्येष्ठता डावलण्यात आले आणि त्यानुसार शिक्षण विभागाने त्या संस्थेला माझी नववी ते दहावी या ठिकाणी विनानुदानितवरनं अनुदानित तत्वावर शंभर टक्क्यावर बदली करण्यासाठी प्रस्ताव पाठवण्याला सांगितलेलं होतं आणि त्यावर शिक्षण विभागाने संस्थेने प्रस्ताव पाठवल्यानंतर शिक्षण विभागाने आता त्यावर प्रस्ताव मंजूरच केलेला नाहीये आणि त्यासाठी मी हे आमरण उपोषण करत आहे. जोपर्यंत माझा प्रस्ताव मान्य होत नाही तोपर्यंत हे उपोषण मी चालू ठेवणार आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.